नमस्कार, मी Indian Crop Culture जळगावचा प्रतिनिधी. आज आपण आलेला आहोत इथं हनवतखेड चारबनमध्ये आलेला आहोत आणि या शेतकऱ्याचे संत्र्याचे झाडं आहेत.
4 1 4
आपण यांना एक ड्रिंचिंग सांगितली होती, जिथं की या झाडावर अजिबात पत्ती नव्हती आणि एकदम खाली झालेले झाड, काळवंडल्यासारखे झाड झाले होते.
वेळेस खून राहील ते.
आणि ड्रिंचिंग करायला 15 दिवस झाले यांचे. आपण भाऊला विचारू. नमस्कार, तुमचं नाव?
सायसिंग गाठासिंग जमरा, गाव चारबन.
चारबन. काय पोझिशन होती तुमच्या झाडाची?
तेव्हा सर असं झाडं असं वाटते की आमचे झाडं मरून जातील, कारण की पूर्ण असं नव्हती नव्हती काहीच नव्हतं, काहीही नाही. म्हणजे जेव्हा फवारा आणि हे ड्रिंचिंग घेतलं तेव्हापासून आता नव्हती अशी दिसून राहिली की बा हे म्हणजे असे मोठ्या डांगाले पण म्हणजे नव्हती दिसून राहिली. हे हे पा, हे पा, अजून हे इकडे, हा म्हणजे एवढं म्हणजे रिझल्ट भेटलं त्याच्यानं.
हो, हे एवढ्या झाडा खोळातून नव्हती काढली.
असं
आणि किती दिवस झाले ड्रिंचिंग करून?
15-16 दिवस झाले.
15-16 दिवस. काय काय घेतलं होतं तुम्ही?
ते रूटअप घेतलं आणि हे काय,
हा पहा, त्यांनी आता हे ड्रिंचिंग केली होती बायो NPK आणि PSF आणि रूटअप.
हा हा हा
हे ड्रिंचिंग करून त्यांना 16 दिवसात असे रिझल्ट भेटले.
हम्म.
तुम्ही पाहू शकता.